आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड शहरामध्ये दैनंदिन वाहतुकीच्या समस्या होत असताना दिलकश चौक ते अहिल्याबाई होळकर चौक या दरम्यान अवैध अतिक्रमण व्यापाऱ्यांनी केल्यामुळे नगर परिषद व पोलीस स्टेशन यांनी 23 एप्रिल रोजी ठोस कार्यवाही करत हजारो रुपयांचे रस्त्यावर असलेले छोटे व मोठे व्यापाऱ्यांचे सामान ट्रॅक्टरमध्ये भरून व्यापाऱ्यांना धडा दिला आहे. गंगाखेड शहरामधील नेहमीच कटकट पाहता व्यापारी वर्ग, टू व्हीलर, फोर व्हीलर व नागरिक यांच्यामध्ये दैनंदिन अडचणी येत असताना वाहतूक कोंडी नेहमीच होत असते. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी रस्त्यावरच व्यापार करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीच्या समस्या वाढतच असत. दैनंदिन अडचणी लक्षात घेता DYSP Tiparse, Gangakhed police Thane प्रभारी पोलीस निरीक्षक शिंदे, स्वच्छता निरीक्षक सागर जगतकर, राहुल जगतकर व इतर कर्मचारी यांच्यासोबतच पोलिसांनी छोटी व मोठी व्यापारी यांचे रस्त्यावर असलेली सामान नगर परिषदेचे ट्रॅक्टरमध्ये टाकत जप्त केले. दुपारच्या वेळेमध्ये उष्णता असतानाही पोलीस प्रशासन त्यांच्या कारवाईकडे येणारे जाणारे नागरिक पाहत होते. ठोस कार्यवाही करत असताना रस्त्यावर ठेवलेले नवीन नवीन कपडे, ड्रेस, कूलरचा समावेश दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाच्या ठळक कार्यवाहीने बरं झालं, रस्त्यावर सामान ठेवणारे व्यापारी यांना धडा शिकवला. जनमानसातील काही जणांमध्ये चर्चाही दिसून आली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.